नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी सुतार श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळतात, तसेच भाजीपाल्यांची आवक आपल्याला काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके क्वालिटीमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला पिवळ्या झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर लाल झेंडूचे दर जे आहे ते साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला लाल झेंडूचे दर पाहायला मिळतात. ॲस्टरची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. ॲस्टरसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला ॲस्टरचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. लिलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिलीसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला लिलीचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सोफिलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जरबेराच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून दर पाहायला मिळतो. लाल गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो.
गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. तर मागणी थोडीशी असल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी वाढ पाहायला मिळते. पिंगडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पिंगडीचे दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला टेस्ट टेटसचे दर पाहायला मिळतात. सुगवानची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. चिक्कूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता तर मोठ्या साईजमध्ये चिक्कूचे दर जे आहे ते साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण खरबूजची आवक पाहू शकता. तर वेगळ्या जातीचं या ठिकाणी आपल्याला खरबूज पाहायला मिळते. तर निर्मल जातीचं खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये खरबुजाची आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत. तर सर, कुठून आले तुम्ही?
आम्ही वैजापूर.
वैजापूर. तर ही जी व्हरायटी आहे ती कोणती व्हरायटी आहे?
निर्मल चोवीस.
निर्मल चोवीस.
चोवीस.
आणि बाजारभाव काय मिळाला आज तुम्हाला?
आता बरं, पहिले मिळाला तीस रुपये, आता म्हणजे वीस रुपये.
वीस रुपयापर्यंत.
हा.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला निर्मल जातीच्या खरबुजासाठी वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर डिझाईन पण या ठिकाणी आपल्याला पा पाहायला खास आहे आणि गोडी पण या खरबुजाची उत्तम असल्यामुळे मागणी आपल्याला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. इतर ख खरबूजच्या तुलनेमध्ये दर ही आपल्याला वाढून पाहायला मिळतोय. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईचे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात.
अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः दर जे जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक देखील थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला अंजीरची आवक पाहायला मिळते. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजचा दर जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः अठ्ठावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून मेस मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला डाळिंबच्या दरावरती आज पाहायला मिळतो. का चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे वीस ते दोनशे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तोतापुरी कैरीसाठी सा साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर बॉक्स पॅकिंगमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांची देखील आवक आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी सुधारणा झालेली पाहायला मिळते.
पावट्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक, एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज शेवग्यासाठी पाहायला मिळते. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. पांढऱ्या कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर हिरव्या कारल्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरव्या कारल्यासाठी देखील आपल्याला साधारणतः अठ्ठावीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गवारीसाठी साधारणतः दर जे आहेत गावरान गवारीसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून गावरान गवारीचे दर पाहायला मिळतात.
चवळीची आवक पाहू शकता. चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जळगाव वांग्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काळ्या भरताच्या वांग्यासाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जाते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ह्या आपल्याला साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर गावरान कोथिंबीरचे दर हे आपल्याला बरेच दिवसापासून दहा रुपयाच्या आसपास पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात.